मला वाटतं की यामध्ये तरुण किंवा वृद्ध किंवा अनुभवी यावर न जाता त्याच्या त्याच्या क्षमतेने योग्य निर्णय दिला पाहिजे. उद्या एखादा पंचवीस वर्षाचा तरुण असेल आणि अफाट क्षमता असेल तर त्याला ही संधी दिली जाते. एखादा मुख्यमंत्री पंतप्रधान सत्तर वर्षाचे असेल पण प्रचंड अनुभव आहे, मग त्यांना संधी दिली जाते. म्हणून मला वाटतं की वयावर आधारित संधी नसते, काम आणि अनुभव हे महत्वाचे असते.
तर चंद्रपुरात कन्नमवार यांच्या जयंती सोहळ्याला एका मुख्यमंत्री राहिलेल्या वारासाठी दुसऱ्या वाराने यायला हवं होतं असं वडेट्टीवार.
मी सांगितलं की त्याचं कारण काय आहे आणि ते आज सांगताय. खरं तर कन्नमवारांचा सन्मान हा मी विधानसभेत आयुधांचा उपयोग करून काँग्रेसच्या कार्यकाळात कधीच सभागृह झालं नाही, ते सभागृह मूळमध्ये मी उभं केलं. त्यामुळे असं सांगण्याची आवश्यकता मला वाटतं योग्य नाही. राजकारण कोणी करू नये. काही गोष्टी असतात त्या गोष्टीमध्ये आपण त्या दिवशी अनुपस्थित राहिलो म्हणून मला अशा पद्धतीने सांगण्याची आवश्यकता नाही. मा चंद्रपूर जिल्ह्यामध्ये स्वर्गीय कन्नमवारांचं स्मारक हे मीच केलं, हे कोणत्याही काँग्रेसच्या नेत्यांनी केलं नाही.
हिंदी सर, भाऊ, महसूल वाढीसाठी दारूचे परवानगी आहे ते दिले जाणार आहे असं सांगितलं जात आहे. कारण की
नाही, मला माहित नाही, पण आमचं जे सरकार आहे ते सरकार या अगोदर या विषयावर दारू परवाने वाईन शॉप देण्याच्या बाबतीमध्ये नेहमी प्रतिकूल राहिला आहे. स्वतः देवेंद्रजींनी जेव्हा काँग्रेसच्या राज्यामध्ये हा प्रश्न उपस्थित करण्यात आला त्याला कडाडून सभागृहात विरोध केला. आता भविष्यामध्ये ही जी पक्षाची भूमिका होती तीच कायम राहील की राहणार नाही याच्याकडे तुमच्यासारखा मी वाटतं
भाऊ, भाजप आणि ठाकरे यांचे संबंध जे आहेत ते दिवसेंदिवस वाढताना चांगले सुकर होताना पाहायला मिळते. उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांना भेटले, त्यानंतर आदित्य ठाकरे सुद्धा दोन तीन वेळा मुख्यमंत्र्यांना भेटले. त्यामुळे जुने हे दोन मित्र जे आहेत ते पुन्हा एकदा एकत्र येतील असं सगळ्या चर्चा जवळीक वाढते, पुन्हा एकदा एकत्र येतील असे चर्चा सुरू झाल्या
जवळीक वाढते.
नाही.
राजकारणात.
यावर कधी मी जेवढ्या बैठकींमध्ये पक्षाच्या होतो त्या बैठकीत असे विषय कधी आले नाही आणि एकत्र येण्याच्या संदर्भात अशी चर्चाही झालेली नाही. आता हा निर्णय माननीय अमितभाई, माननीय नरेंद्रभाई, माननीय देवेंद्रजी करतील. या संदर्भामध्ये जर जुन्या गोष्टी विसरून पुढे लागायचं असं पक्ष ठरवत असेल तर तो पक्षाचा निर्णय आहे. पण आज एकत्र येण्याची आवश्यकता या क्षणाला तर दिसत नाही.
धन्यवाद.
हो
कोण
हो बोला.
कोण आहे?
Thank you.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.
विचारा.
चला.
हा?
हे आपल्याला हवंय का फक्त?
करू ना तुम्ही तुम्ही.
पुणे पुणे भाजपा संदर्भात एक बातमी समोर येत आहे.
एक मिनिट,
पुण्यामध्ये गेल्या आठवड्यात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पालिका आयुक्तांसोबत आणि पुण्याच्या वेगवेगळ्या प्रश्नांसंदर्भात बैठक घेतलेली होती. वेगवेगळे नेते सुद्धा या बैठकीत आमदार आणि मंत्री दिसले. मात्र माधुरी मिसाळ यांची दांडी दिसली. आज आठवडाभरानंतर पुन्हा माधुरी मिसाळ यांनी आता पुणे आयुक्तांसोबत स्वतंत्रपणे बैठक घेतलेली आहे. काय एकंदरीत दोन मंत्र्यांमधील हा वाद म्हणायचा की
नाही, कधी कधी काय असतं की पूर्वनियोजित कार्यक्रमात आपण कोणाला तरी महत्वाचा वेळ दिला असतो आणि अचानकपणे एखाद्या क्षणी मंत्री महोदयांची बैठक लागते आणि मग दुसऱ्या मंत्र्यांना त्या बैठकीमध्ये उपस्थित होताना अगोदर दिलेला जो वेळ आहे त्यातून येता येत नाही. पण यातून काही मतभेद आहे, काहीतरी एकमेकाविषयी कुरघोडी आहे असं म्हणणं योग्य होणार नाही. हा, हे खरं आहे की टीव्ही चॅनलला ज्या दिवशी बातम्या नसतात तेव्हा या बातम्या मोठ्या प्रमाणावर येतात आणि आज मी हे अनुभवतो स्वतः आहे.
बंद करू? संपलं ना? बंद करा.
काढून टाका.
बंद करू विनायक.
भाऊ
जाऊ जाऊ भाऊ, तो कुठला बंगला?
भाऊ झाले एक एक
आता कुठला बंगला भेटायला?
आता आता बंगला कोण देणार आहे हो? आता पार्टी ऑफिसमध्ये भेटेल. आता पार्टी ऑफिसचं टायमिंग ठरवणार आहे मी, कारण मगही महाराष्ट्राच्या अनेक कार्यकर्ते पदाधिकारी भेटायला येतात,
हा.
हे घे ना,
तर त्यांनी मला म्हणलं की आम्हाला एक निश्चित वेळ द्या.
भाऊ भाऊ.
मी म्हणतो मी तुम्हाला बुधवार जो आहे तो बुधवार मी अकरा ते दोन, अकरा ते तीन पार्टी ऑफिसमध्ये बसेल, तेव्हा आपण भेटू.